श्री स्वामी समर्थ. कोणत्या राशीच्या मुलांना कोणत्या राशीची बायको मिळेल? याच्यामध्ये आहे का तुमची रास? लग्न झाले नसेल तर तुम्हाला कोणती बायको मिळेल? पहा हा सविस्तर व्हिडिओ. आता मेष रास. ज्या पुरुषांची मेष रास आहे त्यांना अनुरूप पत्नी अशी सिंह, धनु, कुंभ या राशीची मिळू शकते, कारण या राशी आत्मविश्वास, साहस आणि ऊर्जा देणाऱ्या असतात. ज्या पुरुषाची वृषभ रास आहे त्यांना अनुरूप पत्नी आहे कन्या, मकर, मीन राशीवाली, कारण स्थैर्य, प्रेमळ स्वभाव आणि संयम सामायिक. त्यानंतर मिथुन रास. ज्या पुरुषांची मिथुन रास आहे त्यांना अनुरूप पत्नी तूळ, कुंभ आणि मेष आहे, कारण विचारशील, संवादप्रिय आणि बुद्धिमान. ज्या पुरुषांची कर्क रास आहे त्यांना अनुरूप पत्नी आहे वृश्चिक, मीन, वृषभ. याचं कारण भावना, समर्पण आणि प्रेमाची जुळवाजुळव. ज्या मुलांची रास सिंह आहे त्यांना अनुरूप पत्नी मेष, धनु, तूळ असू शकते, कारण नेतृत्व, तेज आणि आकर्षण जुळतात. ज्या तरुणांची रास कन्या आहे यांच्यासाठी अनुरूप पत्नी वृषभ, मकर, कर्क राशीची असू शकते, कारण यांच्यामध्ये शिस्त, कष्ट आणि संयम जुळणारे विषय असतात. ज्या तरुणांची रास तूळ आहे त्यांना अनुरूप पत्नी मिथुन, कुंभ, सिंह अशी मिळू शकते, कारण संतुलन, सौंदर्य, प्रेम आणि सौम्य स्वभाव हे त्यांचे गुण जुळतात. वृश्चिक रास ज्या तरुणांची आहे त्या तरुणांना अनुरूप पत्नी आहे मीन, कर्क, मकर राशीची, कारण त्यांची निष्ठा, भावना आणि समर्पण जुळणारे गुण असतात. त्यानंतर आहे बघा, ज्या तरुणांची धनुराशी आहे अशा तरुणांना अनुरूप पत्नी मेष, सिंह, तूळ राशीची असू शकते, कारण स्वातंत्र्य, उत्साह आणि सत्यप्रियता यांची जुळते. त्यानंतर बघा, ज्यांची रास मकर आहे त्या तरुणांना अनुरूप पत्नी आहे कन्या, वृषभ, वृश्चिक, कारण गंभीरपणा, स्थैर्य आणि जबाबदारीची समज यांच्यामध्ये दिसून येते. त्यानंतर बघा, ज्या पुरुषांची तरुणांची रास कुंभ आहे त्यांना अनुरूप पत्नी मिथुन, तूळ आणि धनु आहे, कारण बुद्धी, प्रयोगशीलता आणि खुलेपणा हे त्यांचे गुण जुळतात.
त्यानंतर आहे बघा मीन रास. ज्या पुरुषांची तरुणांची मीन रास आहे त्यांना अनुरूप पत्नी आहे कर्क, वृश्चिक, मकर राशीची, कारण भावना, समर्पण आणि स्वप्नाळूपणा हे यांचे गुण जुळतात. माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.